नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार तेरा जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मुर्रा म्हशींचा बाजार म्हणजे घोडेगाव म्हैस बाजारामध्ये. तर घोडेगावमध्ये मित्रांनो, जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या आणि योग्य दरामध्ये जर अ, मुर्रा जातीच्या म्हशी खरेदी करायच्या असेल तर आमच्या अनिकेत दादा यांच्याशी संपर्क साधा. आज आमच्या व्हिडिओमध्ये अनिकेत दादा यांचा पूर्ण परिचय घेऊ, यांच्याकडे किती म्हशी होत्या आणि यांच्या कशा कशा भावाने यांच्याकडे म्हशी अ, सेल होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करूया. अनिकेत दादा नमस्कार, जय शिवराय.
हो नमस्कार भाऊ, जय शिवराय.
अ, तर आपल्याकडे आज किती म्हशी होत्या आज?
आज आपल्याकडे आठ म्हशी होत्या, तीन दिल्या, पाच राहिल्या.
बरोबर. अ, तीन दिले गेले आहेत आणि तीन कशा भावाने दिले आपण?
ते आपण एक दहाच्या भावाने दिले.
एक लाख दहा हजारच्या या ठिकाणी भावाने व्य- व्यवहार झालेला आहे इथं. तर सध्या बाजार कसे भरतात मग आपले?
भरपूर छान भरतात बाजार, घ्यायला लायकीचा बाजार आहे.
बाजार चांगला आहे सध्या, घ्यायला मस्त आहे आता बाजार सध्या.
हो
बरोबर. सध्या आता बाजार आपले बाहेर भरतायत, पुढच्या हप्त्याला आता मार्केटला बाजार भरणार आहेत.
हा, बाहेर भर मार्केटला बाजार भर.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना जर कोणाला क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर पाहू शकता आपण या ठिकाणी अशाच मोठ्या मापाच्या आणि चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला खरेदी करून देतील ते आपल्याला मार्केटमध्ये. पाहू शकता आपण म्हशींची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आता काय या अशा म्हशींचे काय दुधाची काय बोली असेल?
हे चौदा पंधरा लिटर प्लस देतात भाऊ.
बरोबर. आणि चौदा पंधरा प्लसच्या म्हशी किती रेंजमध्ये भेटतात आपल्याकडे?
हे आपल्याकडे एक दहा ते एकवीस पर्यंत भेटून जाते.
एक लाख दहा ते एक, बरोबर, सत्तर हजारापासून अं, तर आणि अं, नव्वद हजारापासून तर लाखाच्या वरती आपल्याकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटणार आहेत.
सत्तर नव्वद पासून सुरू होतात. हो
पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो. आता म्हशींची क्वालिटी पहा, अं, माप पहा मित्रांनो, एक नंबर दुधाचे आणि व्यवहार एक नंबर. कोणत्याही शेतकरी रायाची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन आपले अनिकेत दादा व्यवहार करतात. पाहू शकता आपण क्वालिटी पहा म्हशींची या ठिकाणी, पूर्ण टॉप क्वालिटीच्या इकडे पहा, एक नंबर मोठ्या मापाच्या म्हशी आपल्याकडे उपलब्ध आहेत मित्रांनो. व्यवहार कसा आहे, एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. बाजार चांगला आहे सध्या, आता घ्यायचा का बाजार आहे मित्रांनो. पुढे अजून बाजार तेजीमध्ये होणार आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की खरेदी करा मित्रांनो. अं, आता बाजार आपला शुक्रवारी असतो, आडे दिवस शेतकरी जर आला तर आपण गोट्यामधून खरेदी करून देणार आहेत.
हो, गोट्यामधून खरेदी करून देतो.
बरोबर. शेतकरी राजाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही.
नाही, पावते बिवते करून देतो, गाडी करून देतो.
बरोबर. असं नाही की बाजारामध्ये शेतकरीला बळजबरी नाही, तुम्हाला जी म्हैस आवडेल ती योग्य दरामध्ये खरेदी करून देतात, पावती वगैरे बनवून देतात.
हा, नाही बळजबरी. हो हो, पावती बिवती बनवून प्लस आपण गाडी बिडी करून देतो.
बरोबर बरोबर. आता जनलेली म्हैस आपण लगेच चेक करून देतात आपण लगेच.
लगेच लगेच.
बरोबर. पिडून वगैरे देतात आपण शेतकऱ्यांना.
हो हो,
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे. बाजारामध्ये तुम्हाला कोणत्याही दावणीला जर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घ्यायच्या असेल आणि मध्यस्थी माणसाशिवाय व्यवहार होत नाही मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे यांचा बाजारामध्ये. तर अनिकेत दादा, आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव अनिकेत पेटारे आहे. माझा नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी पासष्ट नव्वद बेचाळीस.
आडी दिवस म्हणाले तरी भेटणार आहेत म्हशी वगैरे.
हो, भेटणार भेटणार.
चालेल. तर मित्रांनो, नंबर टाकलेला आहे, संपर्क साधा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. जय शिवराय.